नमस्कार, मी अंकिता पवार. स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. ग्रामीणचा जल्लोष शहरात रंगला. सिव्हिलच्या सुरक्षारक्षक महिलेची निर्घृण हत्या. ग्रामपंचायतीच्या मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात. जिल्हाधिकार्‍यांनी केली मतमोजणी केंद्राची पाहणी. शहरात येणारी रहदारी अन्य मार्गाने वळविली. रहदारीचे नियोजन कोलमडले, अनेक ठिकाणी कोंडीचा सामना. खानापुरात मतमोजणी शांततेत. तुरमुरी ग्रामपंचायतीच्या निकालाची घोषणा. कॅम्प परिसरातील व्यवसायही ठप्प. वाचनालयातील कारभाराबद्दल आजीव सभासदात नाराजी.
आयुष्यात अडचणीचे प्रसंग सांगून येत नाहीत, म्हणूनच अशा प्रसंगात पाठीशी उभं राहणारे नाव म्हणजेच अणवेकर गोल्ड. गेल्या 15 वर्षापासून सोने आणि चांदीच्या दागिन्यावर सर्वात जास्त सुलभ तारण कर्ज रक्कम देणारे आणि सर्वात कमी व्याजदर आकारणारे. कोणत्याही बँकेत सोन्या चांदीचे गहाण ठेवलेले दागिने सोडवून घेऊन आजच्या मार्केट दराप्रमाणे योग्य किमतीस खरेदी करणारे. दागिना असो वा विश्वास, आम्ही मोल जाणतो. Anvekar gold. Anvekar gold, 88843 88863.
आणि आता पाहूयात सविस्तर बातम्या. बेळगाव तालुक्यातील 55 ग्रामपंचायतींसाठीची मतमोजणी प्रक्रिया बुधवारी दुपारी पार पडली. तालुक्यातून दाखल झालेल्या ग्रामीण भागातील रहिवाशांच्या गर्दीने बेळगावातील रस्ते फुलले होते. निकालाची उत्सुकता आणि हुरहुर यांचे संमिश्र भावना घेऊन हजारो उमेदवार आणि कार्यकर्ते निकाल ऐकण्यासाठी दाखल झाले होते. काही ठिकाणी अपेक्षित तर काही ठिकाणी अनपेक्षित निकालांचा धक्का मिळाल्याचे चित्र दिसून आले आहे. मात्र समर्थकांच्या जल्लोषाने शहराचे वातावरण देखील दुमदुमले होते. बेळगाव तालुक्याच्या ग्रामपंचायतीसाठी दिनांक 22 रोजी मतदान घेण्यात आले होते. त्याची मतमोजणी प्रक्रिया बुधवार दिनांक 30 रोजी पार पडली. या मतमोजणीसाठी कॅम्पमधील बीके मॉडेल केंद्रावर व्यवस्था करण्यात आली होती. प्रशासनाच्या अधिकारी वर्गाने येथे चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. निवडणुकीची मतमोजणी सुरू झाल्यानंतर सकाळी 11 वाजल्यापासून निकाल येण्यास सुरुवात झाली. त्यानंतर चित्र स्पष्ट गेले होते. समर्थकांमध्ये जयघोष सुरू करण्यात येत होता. शहराच्या मध्यवर्ती भागातील सर्व रस्त्यांवर गुलालाची उधळण सुरू झाली होती.
बेळगाव तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक कार्यकर्ते भगवे ध्वज घेऊन दाखल झाले होते. त्यामुळे शहरातील रस्त्यांवर भगवे ध्वज फडकताना दिसत होते. त्याचप्रमाणे गुलालाची उधळण देखील मोठ्या प्रमाणात सुरू होती. त्यामुळे अनेक रस्ते देखील गुलाब गुलालाने माखलेले होते. घोषणांच्या गजरांमध्ये कार्यकर्त्यांचा संचार सुरू होता. सायंकाळी उशिरापर्यंत हे वातावरण कायम होते. सिव्हिलच्या सुरक्षारक्षक महिलेची निर्घृण हत्या. शहरातील जिल्हा रुग्णालयाच्या आवारात बुधवारी पहाटे एका महिलेवर तलवारीने वार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकारामुळे शहर परिसरात खळबळ माजली आहे. हत्या झालेली महिला बैलहोंगल तालुक्यातील मुगबसव या गावची रहिवासी आहे. तिचे नाव सुधाराणी बसवराज हडपद, वय 29, सध्या राहणार कंग्राळी खुर्द असे आहे. एकतर्फी प्रेम प्रकरण अथवा आर्थिक व्यवहारातून हा खून झाला असल्याची चर्चा होत आहे. सदर महिला ही जिल्हा रुग्णालयात सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होती. या प्रकरणात इराण्णा बाबू जगजंपी नामक एका युवकाला ताब्यात घेण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
ನಂತರ ಅಲ್ಲಿ ಹೋದ ವಿಚಾರ ಮಾಡಿದಾಗ ಈ ಮರ್ಡ್ರನ್ನು ಈರಣ್ಣ ಜಗಜಂಪಿ ಅನ್ನೋ ಬೈಲಹೊಂಗಲದವನು ಅವನು ಮಾಡಿದ ಬಗ್ಗೆ ತಿಳಿದು ಬರ್ತದೆ. ಈ ಮುಂಚೆ ಅವ್ರದ್ದೇನೋ ಈರಣ್ಣಗೆ ಅವಳು ನಾನು ಮದುವೆ ಮಾಡ್ಕೋತೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಸ್ವಲ್ಪ ದುಡ್ಡೇನೋ ಇಸ್ಕೊಂಡಿದ್ದಳಂತೆ. ನಂತರ ಮದುವೆ ಮಾಡ್ಕೋ ಅಂತೇಳಿ ಅವನು ಈರಣ್ಣ ಕೇಳಿದಾಗ, ಇಲ್ಲ ನಾನು ಈಗ ಮದುವೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಸ್ವಲ್ಪ ಏನೋ ಅವರವರಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಜಗಳ ಆಗಿತ್ತಂತ ಗೊತ್ತಾಯಿತು. ಅವನು ಅವರ ಆಫೀಸ್ ಹತ್ರ, ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಆಫೀಸ್ ಹತ್ರ ಹೋಗಿ ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ಸಲ ಧಮಕಿಯನ್ನು ಹಾಕಿದ್ದಂತೆ. ಆನಂತರ ದುಡ್ಡು ವಾಪಸ್ ಕೇಳಿದಾಗ ದುಡ್ಡನ್ನು ಕೊಡಲ್ಲ, ನಾನು ಮದುವೆನೂ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಂಗಿಲ್ಲ ಅಂತೇನೋ ಅವಳು ಹೇಳ್ತಾಳೆ.
ग्रामपंचायतीच्या मतमोजणीची प्रक्रिया सुरू. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतमोजणीची प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळे शहरातील बीके मॉडेल हायस्कूल मतमोजणी केंद्राच्या परिसरात उमेदवार आणि समर्थकांचा ओघ सुरू झाला होता. कॅम्पमधील परिसरातून तालुक्यातील ग्रामस्थांचे थवे कॅम्पमधील ग्लोब टॉकीजच्या मागील असद खान दर्गा या ठिकाणी दाखल होत होते. त्याचबरोबर निकालाच्या उत्सुकतेमुळे उत्साहाला उधाण आले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी केली मतमोजणी केंद्राची पाहणी. कॅम्पमधील बीके मॉडेल हायस्कूल या ठिकाणी सुरू असलेल्या मतमोजणी केंद्राच्या कामकाजाचा आढावा जिल्हाधिकारी MG Hiremath यांनी घेतला. मतमोजणी सुरू झाल्यानंतर त्यांनी केंद्राला भेट दिली. तसेच अधिकाऱ्यांना विशेष सूचना केल्या. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी जिल्हाधिकारी MG Hiremath आणि कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग या ठिकाणी दक्षता घेत होते. मतमोजणी प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्याबाबत त्यांनी सूचना केल्या. तसेच कोणत्याही गैरप्रकारांना थारा देऊ नका असे त्यांनी यावेळी सांगितले. कायदा आणि सुव्यवस्था पालनासाठी पोलीस खात्याचे वरिष्ठ अधिकारी देखील या ठिकाणी दक्षता घेत होते.
शहरात येणारी रहदारी अन्य मार्गाने वळविली. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची मतमोजणी कॅम्पमधील बीके मॉडेल केंद्र येथे सुरू होती. सुरक्षा व्यवस्था आणि इतर मुद्द्यांचा विचार करून या केंद्राच्या दिशेने येणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले होते. नागरिकांना दैनंदिन कामकाजासाठी रहदारी वळवून यावे लागत होते. पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आला होता. त्याचबरोबर ठिकठिकाणी नाकाबंदी सुरू करून पोलीस यंत्रणेने सूचना दिल्या होत्या. रहदारी पोलीस यंत्रणा वाहनधारकांना सूचना देण्यासाठी सज्ज झाले होते. याचे प्रत्यंतर ठिकठिकाणी आले. रहदारीचे नियोजन कोलमडले, अनेक ठिकाणी कोंडीचा सामना. ग्रामपंचायत निवडणूक निकाल व्यवस्थेसाठी करण्यात आलेल्या रहदारी नियोजनाचे सूत्र बिघडल्यामुळे बोजवारा उडाला. कॅम्प आणि परिसरातील बऱ्याच मार्गांवरून वाहतुकीची कोंडी झाल्याचे चित्र दिसून आले. कॅम्प आणि सर्व रस्त्यांवर रहदारीची कोंडी झाल्याचे चित्र दिसून आले. काँग्रेस रोड त्याचप्रमाणे रेल्वे स्थानकावरील बस स्थानक परिसर येथून वाहनांची वर्दळ वाढली होती. ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांनी आपल्या दुचाकी या सर्व मार्गांवर पार्क केल्या होत्या. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी रहदारीला अडथळा निर्माण झाला होता. तरी पोलिसांना याचे नियोजन करताना अडथळ्यांचा सामना करावा लागल्याचे चित्र दिसून आले. खानापुरात मतमोजणी शांततेत. तालुक्यातील 51 ग्रामपंचायतीच्या मतमोजणीला सकाळी 8 वाजल्यापासून प्रारंभ झाला होता. 14 खोल्यातून 72 टेबलावर मतमोजणी शांततेत चालू होती. पहिल्या राऊंडमधील विजेता उमेदवार हसरा चेहरा घेऊन बाहेर पडताना दिसत होता, तर पराजय उमेदवार नाराजी घेऊन बाहेर पडला. सर्वोदय स्कूलच्या बाहेर विजयी उमेदवारांना गुलाल टाकून आनंदोत्सव करण्यात कार्यकर्ते मग्न झाले होते. दुपारी 12 वाजेपर्यंत पहिल्या राऊंडमधील ग्रामपंचायतीचा निकाल जाहीर झाला. दुपारी 12:30 वाजता दुसऱ्या राऊंडला सुरुवात झाली. तुरमुरी ग्रामपंचायतीच्या निकालाची घोषणा. तुरमुरी ग्रामपंचायतीच्या निकालाची घोषणा दुपारी करण्यात आली. यामध्ये तुरमुरी बाची वॉर्ड क्रमांक 3 मधून महादेव मल्लाप्पा गुंजीकर हे 8 मतांनी विजयी झाले आहेत. त्यांना 658 पैकी 242 मते पडली, तर परशुराम उमाजी सावंत यांना 234 मते मिळाली. दुसऱ्या जागेसाठी कविता दत्तात्रय देवरमणी या 658 मतांपैकी 232 मते घेऊन 52 मतांनी निवडून आल्या, तर अश्विनी वैजू कांबळे यांना 181 मते पडली. या वॉर्डातून यापूर्वीच एक बिनविरोध निवड झाली होती. निकालानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. कॅम्प परिसरात व्यवसायही ठप्प. बीके मॉडेल येथे मतमोजणी केंद्र स्थापन करण्यात आल्यामुळे या ठिकाणी कॅम्प परिसरातील सर्व व्यवहार बंद राहिले. पेट्रोल पंपसह सर्व व्यवहार बंद राहिले. यामुळे व्यापाऱ्यांचे नुकसान झाल्याची तक्रार काहींनी केली. या परिसरात व्यापारी आस्थापने कमी आहेत, परंतु रहदारीच्या दृष्टीने हा रस्ता महत्त्वाचा असल्यामुळे पेट्रोल पंप आणि इतर ठिकाणी नागरिकांची वर्दळ नेहमीच असते. मात्र मतमोजणीचा फटका दिवसभर व्यवसाय बंद ठेवण्यासाठी झाल्यामुळे नाराजी व्यक्त झाली.
वाचनालयातील कारभाराबद्दल आजीव सभासदात नाराजी. सार्वजनिक वाचनालय या संस्थेसंदर्भात उद्भवलेल्या वादाच्या मुद्द्यावर आता चांगलेच तोंड फुटले आहे. मंगळवारी सायंकाळी वाचनालयाच्या आजीव सभासदांची बैठक पार पडली. या बैठकीच्या वेळेला साहित्य महासंघाच्या वतीने गुणवंत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली. ज्यांचा साहित्याशी काडीचाही संबंध नाही ती मंडळी आज वाचनालयाच्या कारभाराची धुरा बेकायदेशीरपणे सांभाळत आहेत, असा आरोप त्यांनी केला. तसेच या मंडळींचे साहित्यासाठी योगदान काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या बैठकीच्या वेळी प्राध्यापक आनंद मेणसे यांनी पूर्वपीठिका सांगितली. तसेच आजीव सभासद आणि कार्यकारिणींवरील सदस्यांना डावलून कारभार करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच आजीव सभासद यांनी याबाबत निर्णय घ्यावा असे आवाहन केले. ॲडव्होकेट नागेश सातेरी, अनंत जाधव, कृष्णा शहापूरकर, प्रकाश मरगाळे, युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके आदी मंडळी व्यासपीठावर उपस्थित होती. या बैठकीत विविध मुद्द्यांचा परामर्श घेण्यात आला. तसेच मराठी संस्थेचे अस्तित्व अबाधित राहावे यासाठी अनेकांनी विचार मांडले.
174 वर्षाची परंपरा असणारं हे व्यासपीठ वाचनालय जे बेळगावच्या इतिहासात पुरोगामी व्यासपीठ म्हणून ओळखलं जातं. बेळगावात अनेक संस्था आहेत, त्या संस्थात हे वाचनालय एक वेगळ्या पद्धतीनं आपली ओळख टिकवून आहे. बहुजनांचं सगळ्यांचं असणारं वाचनालय म्हणून या वाचनालयाला मान्यता आहे. आज काही लोकांनी संधी साधूपणानं हे वाचनालय ताब्यात घेतलं आहे. ज्या संचालकांना त्यातून काढून टाकलं किंवा त्यांना बाहेर केलं, ही गोष्ट त्यांना जरी खूप महत्त्वपूर्ण वाटत असेल तरी बेळगावकरांसाठी ही नामुष्की आहे. कारण या वाचनालयाचे जे आजीव सभासद आहेत, जे आजीव सभासदांनी या वाचनालयासाठी काही कार्य केलेलं आहे, आजीव सभासदांचं त्या वाचनालयावर जीव आहे, माया आहे. त्या वाचनालयात तुम्ही त्या आजीव सभासदांना कोणत्याही पद्धतीने विश्वासात न घेता काही निर्णय बंद खोलीत घेऊन बेळगावच्या परंपरेला गालबोट लावता, ही गोष्ट खूप खेदजनक आहे.
या बुलेटिनमधील पुढील बातम्या छोट्याशा विश्रांतीनंतर.
Poddar Brothers Jewellers.
A perfect blend of traditional and modern jewelry in North Karnataka, Goa and Southern Maharashtra, serving since 5 generations.
Exclusive gold, silver and platinum jewellery showroom.
Poddar Brothers, Poddar Sons and Grandsons.
Khade Bazar, Belgaum. Call is on 0831 240 5550 or 51 or 52 or 53. Visit us at www.poddarjewellers.com.
New lifestyle furniture लेके आया है खास Dussehra Diwali offer, buy one get one free offer. Sofa set खरीदी पर 4 piece bedroom set free, cot, lamp box, wardrobe, mattress free और बेडरूम सेट खरीदी पर 4 seater dining table free. Cot मिलेगा 10,500 में, 3 पीस बेडरूम सेट 15,500 में, कॉट, वार्डरोब, लैंप बॉक्स के साथ। 21,500 की बेडरूम सेट खरीदी पर 9,500 की मैट्रेस फ्री। 2 डोर वार्डरोब मिलेगा 4,500 में, 3 डोर वार्डरोब 9,500 में, 5 डोर वार्डरोब 11,500 में, डाइनिंग टेबल 6,250 में, कंप्यूटर टेबल 1,200 में, ड्रेसिंग टेबल 1,900 में, दीवान 3,200 में, टीवी यूनिट 2,800 में। और वुडन फर्नीचर में आपको मिलेगा आकाशी, सागवान, शीशम का सोफा, डाइनिंग सेट और वुडन कॉट्स। इसके अलावा हम इंटीरियर वर्क भी करके देते हैं, जैसे kitchen trolley, cot, wardrobes, loft etcetera. हमारे यहाँ लोन की सुविधा इजी EMI में उपलब्ध है। तो best price, best quality, best product और बेस्ट सर्विस के लिए एक बार अवश्य भेंट दीजिए। New lifestyle furniture, Bogar West traffic signal, Swastik chambers, near IDBI bank, college road, Belgaum. Call 8747942919, 9686172919.
Belgaum वासियों के पसंद में उतरा Udaan bar and restaurant. Social distancing का ख्याल रखते हुए हमारा स्टाफ देता है बेहतरीन सर्विस का विश्वास. यहां है पार्टी और फंक्शन के लिए 3 आलीशान हॉल, कॉर्पोरेट डिनर मीटिंग के लिए 3 अलग कक्ष, IPL match देखने के लिए 3 बड़े स्क्रीन की विशेष सुविधा. इसके साथ ही साफ सुथरा किचन, जहां हमारा वेल क्वालिफाइड स्टाफ देता है क्वालिटी और हाइजीनिक फूड की गारंटी. तो फिर खाने की हो बात तो आना परिवार के साथ. Udaan bar and restaurant, Lingaraj college के pass, Belagavi. Phone 08312435777.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. गोवावेस येथे श्री दत्त मंदिरात दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सायंकाळी दत्त जन्मोत्सव साजरा झाला. यामध्ये भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. टिळकवाडी, हिंदवाडीसह आसपासच्या परिसरातून आलेल्या भक्तांनी यामध्ये सहभाग घेतला होता. दत्त जयंतीनिमित्त पूजन, पाळणा उत्सव आणि प्रसाद वितरण असे कार्यक्रम पार पडले. उत्सवाच्या निमित्ताने मंदिरात करण्यात आलेली विद्युत रोषणाई आकर्षक ठरली होती. त्यामुळे हा परिसर उजळून निघाला होता. नवीन वर्षाचे स्वागत साधेपणाने. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत साधेपणानेच करावे लागणार आहे. 31 रोजी होणारी गर्दी टाळण्यासाठी राज्य सरकारने काही निर्बंध लादले आहेत. त्याचे पालन प्रत्येकाला करावे लागणार आहे. कोरोनामुळे विविध सण उत्सव साधेपणाने साजरे केले जात आहेत. याच धर्तीवर 31चा जल्लोष सोशल डिस्टन्सिंगचे काटेकोर पालन करून संयम राखूनच करावा, अशा सूचना आरोग्य आणि पोलीस खात्याने दिल्या आहेत. डॉक्टर शोभा नाईक यांचा SKE सोसायटीतर्फे गौरव. SKE सोसायटीतर्फे प्राध्यापिका डॉक्टर शोभा नाईक यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापिका डॉक्टर नाईक या SKE सोसायटीच्या RPD महाविद्यालयात मराठी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. कविता, समीक्षा, संशोधन आणि भाषांतर या साहित्य प्रकारात त्या लेखन करतात. त्यांना 10,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि ग्रंथ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे chairman RD Shanbhag, vice chairman Pankaj Shivalkar, RB Deshpande, खजिनदार BS Kalghatgi आणि प्राध्यापक SY प्रभू उपस्थित होते. 15 परदेशी पाहुण्यांचा बेळगावात संचार. लंडन येथून बेळगाव जिल्ह्यात दाखल झालेल्या 15 परदेशी पाहुण्यांचा कोरोना अहवाल निगेटिव्ह आला आहे. यापैकी 10 जण बेळगाव शहरात वास्तव्यास आहेत, तर आणखी 5 जण जिल्ह्यात इतरत्र वास्तव्यास आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी MG Hiremath यांनी जाहीर केली आहे. त्या परदेशी पाहुण्यांच्या कोरोना चाचणीची पूर्तता झाली आहे, त्यामध्ये त्यांचा अहवाल निगेटिव्ह आढळून आला आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्य खात्याने त्यांना कठोर सूचना केल्या असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच कोरोनाचे भय अद्याप कायम आहे, त्यामुळे दक्षता घेण्यास सूचना केली आहे. जिल्हाधिकारी कन्नड संघटनांची सभा घेणार. मागील काही दिवसांपासून बेळगावात भाषिक तेढ निर्माण करण्याचा खटाटोप सुरू आहे. काही कन्नड संघटनांच्या मोरक्यांनी सुरू केला आहे. याबद्दल महाराष्ट्र एकीकरण युवा समितीने मंगळवारी पोलीस आयुक्तांना निवेदन सादर केले होते. आता या संघटनांशी चर्चा करून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासन करणार आहे. जिल्हाधिकारी MG Hiremath यांनी याबाबतचे सूतोवाच केले आहे. BK model केंद्र या ठिकाणी भेट देऊन त्यानंतर माध्यमांशी संवाद साधला असता त्यांनी आपण या संघटनांची बैठक बोलावणार असल्याचे सांगितले. मनपासमोर अनधिकृतरित्या ध्वज फडकविण्यात आला असल्याचे देखील त्यांनी अप्रत्यक्षरित्या कबूल केले.
नव्या कोरोनाबाबत दक्ष रहा, मंत्री रमेश जारकीहोळी यांची सूचना. ब्रिटन आणि इतर काही देशांमध्ये कोरोनाच्या नव्या रूपाचे थैमान सुरू झाले आहे. मात्र कर्नाटकात देखील काही परदेशी मंडळी संचार करीत आहेत. त्यामुळे नव्या कोरोनापासून दक्ष रहा अशी सूचना राज्याचे जलसंपदा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री रमेश जारकीहोळी यांनी केली आहे. ब्रिटनमधील संसर्गाच्या पार्श्वभूमीवर अधिक सावध राहण्याचे आवाहन केले आहे. कोविड-19 जंतुनाशक लस लवकरच बाजारात येणार आहे. लोकांपर्यंत ही लस पोहोचविण्याची व्यवस्था सरकार करत आहे. मंत्री रमेश जारकीहोळी यांनी सरकारच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे उद्घाटन. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, युवा सबलीकरण आणि क्रीडा खाते आणि नेहरू युवा केंद्रातर्फे आयोजित जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे उद्घाटन आज झाले. महांतेश नगरातील महंत भवनात हा महोत्सव झाला. जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी दर्शन केवी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. युवा महोत्सवासारख्या कार्यक्रमातून तरुणांच्या कलागुणांना वाव मिळू शकतो. जिल्ह्यातील युवकांनी कलेचे उत्कृष्ट प्रदर्शन करून राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर चमकावे अशी शुभेच्छा दर्शन यांनी व्यक्त केली. युवा महोत्सवात भाग घेतलेल्या विविध तालुक्यातील तरुण तरुणींनी लोकगीत, एकपात्री नाटक, शास्त्रीय संगीत, वाद्यवादन, शास्त्रीय नृत्य आदी कलाप्रकार सादर केले. या महोत्सवात सुमारे 400 जणांचा सहभाग होता. कार्यक्रमाला चिक्कोडी प्रांताधिकारी लोकेश कुमार, आंतरराष्ट्रीय खात्याचे कुस्तीपटू रतनकुमार मठपती, राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते मल्लेश चौगुले, राज्यस्तरीय युवा पुरस्कार विजेते सिद्धण्णा दुर्दुंडी यासह इतर मान्यवर उपस्थित होते. खाद्यतेलाच्या दरात उच्चांकी वाढ. 5 महिन्यांपासून खाद्यतेलाचे दर वाढतच चालले आहेत. खाद्यतेल ऑगस्टमध्ये 100 रुपयांच्या घरात होते, ते आता 140 रुपये किलो झाले आहे. 15 किलोचा तेलाचा डब्बा 1400 ते 1500 रुपये होता, तो आता 1950 ते 2050 रुपये झाला आहे. परदेशात सूर्यफुलाची शेती खराब झाल्याने हा परिणाम झाल्याची माहिती किराणा दुकानदार अजित सिद्धण्णवर यांनी दिली. युक्रेन व रशियामध्ये मोठ्या प्रमाणात सूर्यफूल शेती केली जाते. मात्र यंदा सूर्यफुलावर कीड पडून शेती खराब झाल्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत खाद्यतेलाचे दर वाढत चालले आहेत. जगात मलेशियातून पाम तेलाचा पुरवठा होतो, मात्र चीनने पाम तेलाची खरेदी मोठ्या प्रमाणात करण्यास सुरुवात केल्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पाम तेलाचा पुरवठा कमी झाला आहे. त्यामुळे ऑगस्टमध्ये 70 ते 80 रुपयाला मिळणारे पाम तेल डिसेंबरमध्ये 115 रुपये किलो झाले आहे. इतर खाद्यतेलाचे दर भडकल्याने शेंगा तेलाचे दर देखील भडकले आहेत.
कंग्राळीत मसणाई यात्रेला साधेपणाने सुरुवात. ग्रामदैवत मसणाई देवी यात्रेला मंगळवारी साधेपणाने प्रारंभ झाला. यावेळी मोजक्या पुजाऱ्यांच्या उपस्थितीत केवळ धार्मिक विधी पार पडले. गावातील दिवंगत बसवंत पाटील यांच्या घरातून देवीचा मुखवटा विधिवत पूजा करून सनई चौघडांच्या सुरात आणण्यात आला. विद्यमान गावडे परशी गावडा कुटुंबियांनी स्वागत करून देवीच्या स्थानावर प्रतिष्ठापना केली. त्यानंतर धार्मिक विधी पार पडले. देवीची खणा नारळाने ओटी भरली. सायंकाळी पहिला गाराणा झाला. त्यानंतर दुसरा गाराणा बुधवारी सकाळी झाला. कोरोनामुळे मसणाई देवी भाविकांना मंदिरात मनाई करण्यात आली आहे. मानकरी विद्यमान गावडे आणि गावडे कमिटी सदस्य उपस्थित राहून गर्दी होणार नाही याची खबरदारी घेत आहेत. यल्लमा देवस्थानात मंगळसूत्र विसर्जन विधी. यल्लमा सौंदती येथील मंदिरात मार्गशीर्ष महिन्यातील माही पौर्णिमा यात्रेस मंगळवारी प्रारंभ झाला. व्यवस्थापनाच्या उपस्थितीत कंकण विधी आणि मंगळसूत्र विसर्जन विधी भक्तिमय वातावरणात साधेपणाने झाले. सायंकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. दिनांक 30 रोजी मंदिरात होम आणि पूजा होईल. गेल्या 8 महिन्यांपासून मंदिर बंद असून 31 डिसेंबरपर्यंत मंदिर बंदच ठेवले जाणार आहे. कोरोनाचा संभाव्य धोका लक्षात घेऊन साधेपणाने धार्मिक विधी करण्यात आले. यंदा जग आणि सासनकाठ्या डोंगरावर आल्या नाहीत. कोल्हापुरातील मानकरींनाही मंदिरात प्रवेश नाकारण्यात आला. पौर्णिमा यात्रेला पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविक डोंगरावर येतात. प्रथमच मार्गशीर्ष यात्रा भक्तांविना होत आहे. दुसऱ्या दिवशी 9000 शिक्षकांची स्वॅब चाचणी. 28 तारखेपासून शिक्षकांचे स्वॅब घेण्याचे काम सुरू झाले असून 2 दिवसात 9000 शिक्षकांची कोविड चाचणी घेण्यात आली. अजून 5500 शिक्षकांची कोविड चाचणी शिल्लक आहे. पहिल्या दिवशी 4500 शिक्षकांनी चाचणीसाठी हजेरी लावली होती. 31 तारखेच्या आत शिक्षकांनी चाचणी करून घेणे सक्तीचे केले आहे. विविध शाळांमधील 14,500 शिक्षक आहेत. त्यामध्ये सरकारी शाळेत शिकवणारे 7,000, अनुदानित शाळांमध्ये 2,500 आणि विना अनुदानित शाळांमध्ये 5,000 शिक्षकांचा समावेश आहे. 3 दिवसाच्या आत शिक्षकांना कोविड चाचणी करून घ्यावी लागणार आहे. बेळगाव आणि खानापूर तालुक्यात 2 आत्महत्येच्या घटना. बेळगाव आणि खानापूर तालुक्यात 2 आत्महत्येच्या घटना घडल्या आहेत. हिरेहट्टी होळी तालुका खानापूर येथे रहिवासी असणाऱ्या इराणा सुभाष हैबती वय 35 यांनी विषप्राशन करून आत्महत्या केली. मानसिक तणावातून त्याने हा प्रकार केल्याचे सांगण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.
दुसरी आत्महत्येची घटना कंग्राळी खुर्द येथे घडली आहे. अनिल पांडुरंग माने वय 45 राहणार MIDC Shiroli जिल्हा कोल्हापूर यांनी साईबाबा गल्ली ज्योतिनगर कंग्राळी खुर्द येथील सासरवाडीत आज आत्महत्या केली. 4 दिवसांपूर्वी यात्रेसाठी कंग्राळी येथे पत्नीसह आले होते. आज दुपारी झोपण्यासाठी जातो म्हणून पहिल्या मजल्यावर गेले होते. दुपारच्या जेवणासाठी उठवण्यास गेले असता सदर प्रकार लक्षात आला. याबाबत APMC police स्थानकात गुन्हा नोंद झाला आहे. आत्महत्येमागील कारण समजू शकले नाही. त्याच्या पश्चात आई, बायको, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. तायक्वांदो स्पर्धेत बेळगावच्या राव अकादमी संघाचे यश. कर्नाटक तायक्वांदो व कर्नाटक ऑलिम्पिक असोसिएशन यांच्या मान्यतेनुसार दक्षिण भारत विभागीय तायक्वांदो स्पर्धेत बेळगावच्या राव अकादमीच्या तायक्वांदो संघाने घवघवीत यश संपादन केले. सदर स्पर्धा बेंगळूर वेस्टर तायक्वांदो अकादमीने आयोजित केली होती. या स्पर्धेत ज्युनियर आणि सब ज्युनियर गटात कुमसे, वरिष्ठ गटात स्वप्नील पाटीलने सुवर्ण, वैभव पाटीलने सुवर्ण, कॅडेट गटात श्रवण धामणेकरने सुवर्ण, त्रिवेणी बडकन्नवरने सुवर्ण, सब ज्युनियर गटात श्रेयस मोदगेकरने सुवर्ण, जिया पुजारीने रौप्य, स्पीड किकिंग विभागात वरिष्ठ गटात स्वप्नील पाटीलने सुवर्ण, वैभव पाटीलने सुवर्ण, श्रवण धामणेकरने सुवर्ण, त्रिवेणी बडकन्नावरने सुवर्ण, तर ज्युनियर गटात श्रेयस मोदगेकर, जिया पुजारी यांनी सुवर्ण पदक पटकाविले. या क्रीडापटूंना आंतरराष्ट्रीय तायक्वांदो प्रशिक्षक मास्टर श्रीपाद रवी राव यांचे मार्गदर्शन लाभत आहे. सुपर एक्सप्रेस अर्जुन स्पोर्ट्स संघाकडे दीपक नार्वेकर चषक. दीपक नार्वेकर पुरस्कृत 16 वर्षाखालील BPC league cricket स्पर्धेत बुधवारी झालेल्या अंतिम सामन्यात सुपर एक्सप्रेस अर्जुन स्पोर्ट्स संघाने हुबळीच्या साईराज हुबळी टायगर्स संघावर 3 गडी राखून विजय मिळवत स्पर्धेचे अजिंक्यपद संपादन केले. अंतिम सामन्यातील सामनावीर पुरस्कार सुपर एक्सप्रेस संघाचा ध्रुव देसाई याला देण्यात आला. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज पुरस्कार साईराज हुबळी टायगर्स संघाचा केदार उसुलकर, सर्वोत्कृष्ट गोलंदाज पुरस्कार अलोन स्पोर्ट्सचा सिद्धार्थ होलली यांना देण्यात आला. तर स्पर्धेतील मालिकावीर पुरस्कार रोहन यारिसिमी, स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट यष्टीरक्षक किरण बोकडे यांना देण्यात आला. प्रमुख पाहुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे CEO Vitthal Gawas, Pranay Shetty, Prakash Patil Hubli यांच्या हस्ते आकर्षक चषक देऊन गौरविण्यात आले. माजी क्रिकेटपटू प्रणय शेट्टी यांनी आपले वडील दिवंगत रत्नाकर शेट्टी यांच्या स्मरणार्थ मालिकावीर पुरस्कार विजेत्या रोहन यारिसीम याला सायकल देऊन गौरविण्यात आले. अंतिम सामन्यानंतर झालेल्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून कॅन्टोन्मेंट बोर्डाचे CEO Shri Barchaswa Prakash Patil Hubli, स्पर्धा पुरस्कर्ते दीपक नार्वेकर, विठ्ठल गवस यांच्या हस्ते विजेत्या आणि उपविजेत्या संघांना चषक देऊन गौरविण्यात आले. यावेळी अध्यक्ष विक्रम देसाई, सेक्रेटरी परशुराम पाटील, नागेश देसाई, नासिक सनदी, राजसिंह राजपूत उपस्थित होते.
पार्वती बाबाजी पाटील यांचे निधन. नागुर्डावाडा तालुका खानापूर येथील रहिवाशी पार्वती बाबाजी पाटील वय 82 यांचे बुधवारी 30 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात मुले, मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. खानापूर PKPS संचालक अशोक बाबाजी पाटील यांच्या त्या मातोश्री होत. शांताबाई साताप्पा देसाई यांचे निधन. हलशीवाडी तालुका खानापूर येथे रहिवासी शांताबाई साताप्पा देसाई वय 82 यांचे बुधवारी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या मागे एक मुलगी, जावई, पुतणे, नातवंडे असा परिवार आहे. गुंडपी येथील प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय देसाई यांच्या त्या काकू होत. पार्वती ईश्वर सिद्धाणी यांचे निधन. गर्लगुंजी तालुका खानापूर येथे रहिवासी पार्वती ईश्वर सिद्धाणी वय 70 यांचे मंगळवार दिनांक 29 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पती, 2 मुली, मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. श्री माऊली देवी मल्टीपर्पज सोसायटीचे संचालक अर्जुन सिद्धाणी यांच्या त्या मातोश्री होत. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बुलेटिन इथेच संपले. धन्यवाद.
आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.